परंतु या गोष्टी होत असताना आपण ज्या नावावरती प्रखरतेने चर्चा करणार आहोत ते नाव म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील असणारं विखे कुटुंब. आपण जर पाहिले, विखे पाटील कुटुंब हे गेली स्वातंत्र्य काळापासून सत्तेत आहे. म्हणजे विखे कुटुंब आणि राजकारण एक समीकरण बनलेलं आहे. तुम्ही म्हणाल की प्रस्थापितांवरती इथून पाठीमागं तू टीका करायचा आणि आज प्रस्थापितांची बाजू लावून धरतो, परंतु महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरती बसण्यासाठी तो नेता त्याला लायक पाहिजे, तो तेवढा कॅपेबल पाहिजे आणि म्हणून मी विखे पाटलांवरती आज बोलतोय. आपण जर पाहिलं की अहिल्यानगर या जिल्ह्यापासून खरं तर सहकाराची मुहूर्तमेढ रवली गेली ती या विखे कुटुंबापासून. 31 डिसेंबर 1950ला आशिया खंडातला सहकारी तत्वावरला पहिला साखर कारखाना या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी स्थापन केला. आणि हळूहळू हळूहळू अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये एक सहकाराचं खूप मोठं जाळं विणलं गेलं. सहकारी दूध संघ असतील, सहकारी पतसंस्था असतील, सहकारी बँका असतील, सहकारी कोऑपरेटिव्ह बँका असतील, अशा पद्धतीचं खूप मोठं जाळं या विठ्ठलराव विखे पाटील यांनी उचललेल्या एका पावलामुळे या महाराष्ट्रामध्ये विणलं गेलं. आपण जर पाहिलं, 1974ला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी लोणी येथे मेडिकल ट्रस्ट या संस्थेची स्थापना केली. म्हणजे जे असणारं विखे कुटुंबाचा जो काही वारसा आहे, राजकारणाच्या अगोदर समाजकारण काय असतं हे विखे कुटुंब तुम्हाला शिकवतं आणि ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांनी या महाराष्ट्राला दाखवून दिले की सहकार नेमकी कसं चालवायचं, सहकार म्हणजे काय असतं. आणि याच पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांचे चिरंजीव म्हणजे बाळासाहेब विखे पाटील यांच्यावरती एक नजर आपण टाकूयात की बाळासाहेब विखे पाटील यांचा जो काही कार्यकाळ राहिलेला आहे, बाळासाहेब विखे पाटलांनी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये विविध पदं भूषवली. काँग्रेसचं सरकार पाडण्यासाठी 78 खासदार त्या काळी दिल्लीमध्ये या बाळासाहेब विखेंनी फोडले. म्हणजे विखे कुटुंब म्हणजे या देशाच्या राजकारणातलं खूप मोठं नाव आहे, फक्त महाराष्ट्रातल्या नाही. काय सांगतो, देशाच्या राजकारणातलं खूप मोठं नाव आहे. मी काय विखे कुटुंबाची वावा करतोय अशातला भाग नाही. आणि याच विठ्ठलराव विखे पाटलांचा जो काय असणारा सामाजिक क्षेत्राचा आणि राजकारणाचा वारसा आहे तो पुढे बाळासाहेब विखेंनी तेवत ठेवला. बाळासाहेब विखेंनी नेमकी कुठले मंत्रिपद भूषवली आणि त्यांची राजकारण करण्याची पद्धत नेमकी कशी होती याच्यावरती एक आपण नजर टाकूयात. बाळासाहेब विखे पाटील यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळामध्ये, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस या देशाचे पंतप्रधान होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये या बाळासाहेब विखे पाटलांनी 1 जुलै 2002 ते 24 मे 2003 या कालावधीमध्ये भारत सरकारचे अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यानंतर पुन्हा 23 ऑक्टोबर 1999 ते 1 जुलै 2002 या कालावधीमध्ये भारत सरकारच्या वित्त मंत्रालयातील असणारे राज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलं.
13 ऑक्टोबर 1999 ते 2009 या प्रदीर्घ काळात ते लोकसभेचे सदस्य राहिले. एक काळ दिल्लीमध्ये असा आला की या बाळासाहेब विखे पाटलांनी दिल्लीच्या राजकारणाला, दिल्लीच्या तख्ताला घाम फोडला. काँग्रेस सरकार पाडण्यासाठी 78 खासदार या दिल्लीमध्ये फोडले होते. ही सोपी गोष्ट नाही, ही सामान्य गोष्ट नाही. आपण आपल्या गावातले ग्रामपंचायत सदस्य साधा फोडू शकत नाही. 78 खासदार फोडणं म्हणजे not a job. म्हणजे तुम्ही पाहू शकता की इतिहासाला सुद्धा विखे कुटुंबाची दखल घ्यावी लागते. या देशाच्या राजकारणातलं खूप मोठं नाव, मी तेच सांगतो तुम्हाला की विखे कुटुंब आणि राजकारण हे जे समीकरण जोडलेलं आहे ते भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदरपासून. या बाळासाहेब विखे पाटलांचा वारसा पुढं तेवत ठेवण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढं केलं. या अहिल्यानगरमध्ये असणारा शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि या विधानसभा मतदारसंघातून सलग 7 टर्म विधानसभेचे सदस्यपद भूषवलं. या महाराष्ट्राच्या राजकारणातलं राधाकृष्ण विखे पाटील हे खूप मोठं नाव. आता 7 टर्म जर एक व्यक्ती आमदार राहते तर त्या माणसाचा राजकारणातला किती मोठा अनुभव. फक्त आमदार म्हणून ते पदावरती राहिले नाही तर या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये विविध मंत्रिपदं त्यांनी भूषवली. आता ते नेमकी मंत्रिपदं कोणती होती, किती साली भूषवली, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक मुत्सद्दी आणि ज्येष्ठ राजकीय नेता हा श्री राधाकृष्ण विखे पाटील यांची ओळख. एक विकास पुरुष म्हणून सुद्धा त्यांना अहिल्यानगरमध्ये त्यांच्याकडे पाहिलं जातं. आपण जर पाहिलं की 2024ची जी असणारी विधानसभा आहे आणि या विधानसभेला सामोरं जात असताना त्यांनी जो काही या अहिल्यानगरमध्ये जो काही करिश्मा घडून आणला, महायुतीचे एक हाती सत्ता या अहिल्यानगरमध्ये त्यांनी मिळवली, तो विजय 100% विखे कुटुंबालाच द्यावा लागेल आणि विखे कुटुंबालाच जातो, यात तीळ मात्र शंका नाही. 1995 ते 1999 साली कौशल्य विकास आणि उद्योजकता आणि भूकंप पुनर्वसन मंत्री म्हणून त्यांनी पद भूषवले. 8 डिसेंबर 2008 ते 26 ऑक्टोबर 2009 या कालावधीमध्ये शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी हे पद भूषवले. 7 नोव्हेंबर 2009 ते 9 नोव्हेंबर 2010 मध्ये ते कायदा व न्यायव्यवस्था मंत्री म्हणून या पदावरती ते विराजमान झाले. 7 नोव्हेंबर 2009 ते 9 नोव्हेंबर 2010 या कालावधीमध्ये ते परिवहन मंत्री झाले. 19 नोव्हेंबर 2010 ते 28 सप्टेंबर 2014 या कालावधीमध्ये ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट कृषी मंत्री बनले. आपण जर पाहिलं 23 डिसेंबर 2014 ते 4 जून 2019 या प्रदीर्घ काळामध्ये ते महाराष्ट्र राज्याचे 20वे विरोधी पक्षनेते म्हणून या पदावरती ते दीर्घकाळ राहिले. 16 जून 2019 ते 8 नोव्हेंबर 2019 या कालावधीमध्ये ते गृहनिर्माण मंत्री झाले. 9 ऑगस्ट 2022 ते 26 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये ते पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री झाले. 9 ऑगस्ट 2022 ते 26 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये ते महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री झाले. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये विविध मंत्रिपद भूषवली. महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी या आपल्या पदाच्या माध्यमातून केलं. शांत संयमी स्वभाव आणि महाराष्ट्रातला मराठी समाजाचा एक मोठा नेता म्हणून विखे पाटलांची संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर ओळख. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अहिल्यानगरच्या राजकारणामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र सुजयदादा विखे पाटील यांनी मोठी मुसंडी मारत या अहिल्यानगरमध्ये महायुतीची एक हाती सत्ता मिळवली आणि या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विखे पाटलांचं नाव केंद्रस्थानी आलं. हे कोणीच नाकारू शकत नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा खूप मोठा आणि दांडगा अनुभव या राधाकृष्ण विखे पाटील यांच्याजवळ आहे आणि त्यामुळं आणि दुसरा मुद्दा, एक महाराष्ट्रातला मराठी समाजाचा नेता म्हणून विखे पाटलांचं वरती हायकमांडमध्ये महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती शिक्कामोर्तब होऊ शकतं अशी चर्चा सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरमध्ये रंगते. आपण जर पाहिलं पाठीमागच्या कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची संधी, उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. पुन्हा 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 त्याच खुर्चीवरती तीच व्यक्ती का? मग देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक दिग्गज राजकीय नेते, ज्येष्ठ नेते आहेत, मग त्यांना का डावललं जातं असे आरोप या महाराष्ट्रातील जनता सध्या करताना दिसते. आणि आपण जर पाहिलं की महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जर देवेंद्र फडणवीस यांना हायकमांडने जर संधी दिली तर या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं खिंडार पडण्याचे चान्सेस आहेत. मोठी फूट भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये पडू शकते. अंतर्गत जी असणारी गटबाजी आहे त्या गटबाजीचा तोटा भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीला बसणार यात शंका नाही. त्या गोष्टी होत असताना लोकसभेला अनेक लोक भारतीय जनता पार्टी या पक्षाला सोडू शकतात. कारण आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे, दलित समाज आहे, धनगर समाज आहे, असे जो असणारा माळी समाज आहे, म्हणजे असे मोठाले समाज या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि पुन्हा पुन्हा महाराष्ट्रामध्ये मग देवेंद्र फडणवीस यांना जर त्या पदावरती जर बसवलं गेलं तर निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये असणारे भारतीय जनता पार्टी या पक्षाला कुठंतरी फटका बसणार या शंका नाही आणि लोकसभेला त्यांना मोठा फटका बसू शकतो. आपण जर पाहिलं पुन्हा जर देवेंद्र फडणवीस यांना जर संधी दिली तर भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे या गोष्टीचा तोटा येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका असतील त्यांना बसेल. येणाऱ्या काळात ज्या लोकसभेच्या निवडणुका होतील त्या निवडणुकीला सुद्धा बसेल. कारण महाराष्ट्रामध्ये असणारा सर्वात मोठा समाज म्हणजे मराठा समाज आहे, त्यानंतर दलित समाज आहे, धनगर समाज आहे, परत माळी समाज आहे. हे मोठे समाज असताना या कुठल्याही समाजातल्या कुठल्याही राजकीय नेत्याला जरी हे पद मिळालं तरी विरोध होणार नाही.
कारण आपण जर पाहिलं, पुन्हा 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 एकाच व्यक्तीच्या नावावरती जर राजकारण खेळू लागलं तर निश्चितपणे लोक नाराज होणार यात तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून मराठा समाज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं असल्यामुळे किंवा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज 130 जागांवरती विजय मिळून महाराष्ट्रामध्ये एक नंबरला असल्यामुळे भारतीय जनता पार्टी या पक्षातून जर बारकाईने विचार केला तर राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचे निश्चितपणे दावेदार आहेत. कारण आपण एक बारकाईने ज्यावेळेस विचार करतो, या राजकीय नेत्यांनी महाराष्ट्राचं राजकारण हलवलं, त्या राजकीय नेत्यांनी महाराष्ट्राचं राजकारण हलवलं, ही व्यक्ती महाराष्ट्रातली खरी किंगमेकर ठरली. किंगमेकर हा कुठलाच राजकीय नेता नसतो. पुन्हा एकदा मी काय सांगतो नीट ऐका. किंगमेकर हा कुठल्याच पक्षाचा कुठलाच कितीही मोठा राजकीय नेता असला तो नसतो. किंगमेकर ही जनता असते. सामान्य लोकांना कोणी खरेदी करू शकत नाही. त्यांना जी व्यक्ती आवडते ती तिलाच मतदान करणार. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये पक्षाचे कार्यकर्ते असतात, पक्षाचे नेते असतात आणि त्या प्रत्येकाचं श्रेय असतं, त्या प्रत्येकाचे कष्ट असतात. कुठलाच असा राज्यातला बडा राजकीय नेता हा एकटा काहीच करू शकत नाही. आणि जर तसं झालं असतं तर मग सत्ता स्थापन एवढ्या गोष्टी कशाला, डायरेक्ट मुख्यमंत्री म्हणून ती व्यक्ती खुर्चीवर बसली असते ना. असं कधी होत नसतं. प्रत्येकाचे कष्ट असतात आणि त्यांनी केलेल्या कष्टाचं चीज निश्चितपणे त्याला वाटत असतं की ते झालं पाहिजे, मला न्याय मिळाला पाहिजे. आणि प्रत्येक जिल्ह्या लेवलला प्रत्येकाला वाटत असतं की बाबा आपला नेता हा मुख्यमंत्री झाला पाहिजे, आपल्या नेत्याला मंत्रिमंडळामध्ये अशी अशी खाती मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता हीच किंगमेकर आहे, कुठलाच राजकीय नेता किंगमेकर नाही. आपण जर पाहिलं, विखे कुटुंबाने केलेल्या प्रयत्नांना निश्चितपणे अहिल्यानगरमध्ये मोठं फळ मिळालेलं आहे, ते नाकारता येणार नाही. परंतु किंगमेकर ही जनताच आहे. किंगमेकर हा कुठलाच राजकीय नेता कधीच होऊ शकत नाही. कारण बदल ही काळाची गरज असती, परिवर्तन ही काळाची गरज असती आणि परिवर्तन आणि बदल घडवणारी फक्त या महाराष्ट्राच्याच नव्हे, या देशातल्या मातीतली तळागाळातली जनता असती, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रात भाजपला मुख्यमंत्री पदाचे अनेक नवे चेहरे आहेत. विनोद तावडे, बावनकुळे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, भोसरीचे सलग 3 टर्म आमदार राहिलेले महेशदादा लांडगे, की जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते मुरलीधर मोहोळ, अशी खूप सारी जुनी आणि एकनिष्ठ माणसं भाजपमध्ये आहेत. या सर्व नावांमध्ये जे सर्वात स्ट्रॉंग नाव आहे ते नाव म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. जी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये 25-30 आमदार निवडून आणण्याची ताकद ठेवू शकते, जी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये 25-30 आमदार निवडून आणू शकते स्वतःच्या दमावरती, इतकं मोठं वलय या विखे कुटुंबाचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जर पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर विजय मिळवायचा असेल, जर पुन्हा एकदा लोकसभेला या महाराष्ट्रामधून चांगल्या जागा जिंकवायच्या असतील, तर एक राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जो असणारा दांडगा राजकीय अनुभव आहे, त्यांनी अनेक वेगवेगळी मंत्रिपदं भूषवलेली आहेत, त्या पदांचा असणारा त्यांच्याकडे अनुभव, त्यांनी त्या पदाच्या माध्यमातून लोकांना मिळवून दिलेला न्याय आणि या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसण्यासाठी निश्चितपणे राधाकृष्ण विखे पाटील हे कॅपेबल आहेत. आणि वरिष्ठ पातळीवरती आपण जर पाहिलं, एकनाथ शिंदे, राधाकृष्ण विखे आणि देवेंद्र फडणवीस या तीन नावांची चर्चा सध्या सुरू आहे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांनाही संधी मिळू शकते असे सांगितलं जातं. एकनाथ शिंदे यांना डावलणं सुद्धा भाजपला महागात पडू शकतं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर एकनाथ शिंदेंना भाजपने सोबत घेतलं नाही किंवा त्यांना विश्वासात घेऊन जर काम केलं नाही, तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये मोठा फटका बसेल. आणि त्यासाठी जर भाजप पक्ष महाराष्ट्रामध्ये टिकून ठेवायचा असेल किंवा भाजप पक्षामध्ये जर फूट पडू द्यायची नसेल, तर नवीन चेहऱ्याला संधी देणं हा एकमेव पर्याय भाजपकडे आहे. ते नवीन चेहरे मी तुम्हालाही सांगितलेत आणि त्या नवीन चेहऱ्यांमधला एक ज्येष्ठ राजकीय नेता, मुत्सद्दी राजकीय नेता आणि शांत संयमी, सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याची ताकद ठेवणारा राजकीय नेता म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला चालतील का, ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. संवाद महाराष्ट्राला लाईक करा, संवाद महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. जय महाराष्ट्र.